अवघे हरिजन मिळोनी आले राऊळा, दोन्ही कर जोडुनी विनविता गोपाळा. उठा पांडुरंगा हरिजना, सांभाळी पाहू द्या वदन वंदू पायाची धुळी. उगवला दिनकर झाल्या निवडस दिशा, कोठवडी निद्रा आता उठा परेशा. तुका म्हणे आम्ही उभे तिष्ठत द्वाराशी, दोन्ही कर जोडुनी गाई गोपाळ सेवेशी. काहो तुम्ही निश्चिंतीने निजलासी हरी, मानियले सुख आम्ही वाचू कैशा परी. उठा सावध व्हावे क्षेम सकळा द्यावे, जया जी वासना तया तैसे पुरवावे. जन्मोजन्मी सांभाळिले क्षमा करा अन्याय, कृपा करी देवा आम्हा तुची माय बाप. तुका म्हणे करा वडीलपण दीनासी, येणे सुख होय सकळही जनासी. उठा सकळ जन उठले नारायण, आनंदले मुनिजन तिन्ही लोक. करा जय जयकार वाद्यांचा गजर, मृदंग वीणे अपार ताळघोष. जोडोनिया कर मुख पहा सादर, पायावरी शिर ठेवूनिया. तुका म्हणे काय पडितये मागा, आपुलाले सांगा दुःख सकळ. भक्तीचिया पोटी बोध काकडा ज्योती, पंचप्राण जीवे व्हावे ओवाळू आरती. ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, दोन्ही कर जोडुनी चरणी ठेवीन माथा. काय महिमा वर्णू आता सांगणे ते किती, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. राही रुखमाही दोन्ही उभ्या दोबाही, मयूर पिच्छ चामरे धाडती ठाईचे ठाई. तुका म्हणे दीप घेऊनी उन्मत्तती शोभा, विठेवरी उभा दिसे लावण्य गाभा. हरी जागरासी जावे माझ्या विठोबाशी पहावे, काकड आरती दृष्टी पडे पाप उठा उठी झडे. देवगंधर्व सर्व येती नभी विमाने दाटती, ऐसा आनंद सोहळा जगन्मित्र नागा पाहे डोळा.
कनकाच्या परियेडी उजळूनी आरती. रत्नदीप प्रभाकेशा पाजळल्या ज्योती. ओवाळू गे माये सावय साहिरा, राही रखुमाई सत्यभामेच्या वारा. मंडित चतुर्भुज दिव्य कानी कुंडले, श्रीमुखाची शोभा पाहता तेज फाकले. वैजयंती माळ गळा शोभे श्रीमंत, शक शंख चक्र गदा आयुधे शोभत. सावळा सुकुमार जैसा कर्दळीचा गाभा, चरणीचे नेपुरे वाजी गर्जती नभा. ओवाळिता मन हे उभे ठाहले ठाई, समदृष्टी समान तुक्या लागला पायी. संत सनकादिक भक्त मिळाले अनेक, स्वानंदे गर्जती पाहू आले कौतुक. नवल होत आहे आरती देवाधिदेवा, स्वर्गाहुनी सरवर पाहू येती केशवा. नरनारी बाळा टक पाडियेले नयना, ओवाळिता श्रीमुख धनी न पुरे मना. एका जनार्दनी मंगल आरत्या गाती, मिळाले वैष्णव जय जयकारे गर्जती. सहस्रदीपे कैशी प्रकाशली प्रभा, उजळल्या दशदिशा गणना आळीसे शोभा. काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया, चराचर मोहरले तुझी मूर्ती पहावया. कोंदलेसे तेज प्रभा झालीसे एक, नित्य नवा आनंद ओवाळिता श्रीमुख. आरती करिता तेज प्रकाशले, तेने तेजे मिनला एकाद एकाएकी जनार्दनी. लाजले गे माये आता कवना ओवाळू, जिकडे पहावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. ओवाळू मी गेले माये गेले द्वारके, जिकडे पहावे तिकडे चतुर्भुज सारखे. ओवाळू मी गेले माये सखिया माझारी, जिकडे पहावे तिकडे चतुर्भुज नरनारी. ओवाळू मी गेले माये सारंगधरा, जिकडे पहावे तिकडे चतुर्भुज परिवारा. वैजयंती माळ गळा श्री वत्सलाछन, विष्णुदास नामायने दावियली खून.
अवताराशी राशी तोवा उभा विठेवरी, शंखचक्र गदा पद्मसहित करी. देखिला देखिला देवा आदिदेव बरवा, समाधान जीव पाहता वाटे गे माये. सगुण चतुर्भुज रूपडे तेज पुंजाडती, वंदुनी चर चरण नामा विन विनितसे पुढती. तुझिये निधडी कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हास्य वदन हासे. हालकारे कृष्णा डोलकारे, घडिये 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 गुज बोलकारे. उभा राहून या कैसा हालवितो बाहो, बाप रुक्मा देवी वरू विठ्ठल नाहो.